मला श्री विष्णू बंधनाचे सर्व लोकांचा उद्धार करणारे अनेक प्रकारचे धर्म ऐकायला मिळते. हे देवादिदेवा, आता मला श्रीहरीच्या ठाई भक्ती वाढविणारे गीतेचे महात्म्य ऐकायची इच्छा आहे, तरी कृपा करून आपण ते मला सांगावे. श्री महादेव म्हणाले, जे मेघाप्रमाणे श्यामवर्ण आहेत, त्यांचे वाहन पक्षीराज गरुड आहे, ज्याच्या महिमा कधीच कमी होत नाही, जे शेषावर नयन करतात अशा भगवान महाविष्णूची मी उपासना करतो. एकदा मुरदैत्याला मारणारे भगवान विष्णू शेषाच्या रमणीय शय्येवर आराम पहुडले होते. त्यावेळी एका लोकाच्या त्यावेळी सर्व लोकांचा आनंद देणाऱ्या लक्ष्मीदेवाने आदरपूर्वक विचारले, भगवान, आपण सर्व जगाचे पालन करते असूनही आपल्या ऐश्वर्याची अपेक्षा करूया श्री सागरात कशी काय झोप घेत आहात? भगवान म्हणाले, देवी, मी झोप नाही घेत, तर तत्वदर्शी तत्वसृष्टीने स्वतःच्या ईश्वरी तेजाचा साक्षात्कार करीत आहे. योगीराज, कृष्णाग्र बुद्धीने ज्याचे आपल्या अंतकरणात दर्शन घेतात, भीममासक ज्याला ते वेदाचे सार आहे असे निश्चयाने सांगतात, तेच हे महात्मेश्वर तेज असून ते एकमेकादा विद एकमेकात द्वितीय अजर प्रकाशस्वरूप सर्वात्मा रोग शोकसहित अखंड आनंदकद निक्षय व दैत्यरहित आहे. तेच या साऱ्या विश्वाचे जीवन आहे. मी तशाच अनुभव घेत आहे, त्यामुळे तुला मी झोप घेतो असे वाटते. श्री लक्ष्मी म्हणाली, ऋषिकेशा, आपणच तर योगाचे ध्येय आहेत. असे असूनही आपल्याखेरीज ज्ञान करण्याजोगे दुसरे एखादे तत्व आहे हे ऐकून मी तर बुचकळ्यात पडले. या चरावर जगताची उत्पत्ती, स्थिती आणि संहार करणारे आपणच आहात. आपण सर्व समर्थ आहात. असे असूनही जर आपण त्या परमतत्वावरून निराळे असाल तर त्या परमतत्वाचा बोध मलाही करून घ्या ना.
श्री भगवान म्हणाले, प्रिये, आत्मा हे दैत्य, अद्वैत, भाव अभाव आदी अन्य यांनी रहित आहे. तो परमानंद स्वरूप असून सुद्धा ज्ञानाचा प्रकाश त्याचा साक्षात्कार होतो. त्याच्यासारखा सुंदर कोणीच नाही. हेच माझे ईश्वरी रूप आहे. या त्या आत्माचे एकमेका द्वितीय स्वरूपच प्रत्येकाने जाणून घेतले पाहिजे. गीतेमध्ये हेच सांगितले आहे. परम तेजस्वी भगवान विष्णूचे हे बोलणे ऐकून लक्ष्मी देवीला शंका येऊन तिने विचारले, भगवान, जर आपले स्वरूप स्वतःच परमानंद स्वरूप व मन वाणीला कळणारे आहे, तर गीतेचे तर त्याचे ज्ञान कसे करून दिले? आपण माझ्या या शंकेचे निवारण करा. श्री भगवान म्हणाले, सुंदरी ऐक, गीतेचे गीतेत माझे रूप कसे आहे ते सांगतो. गीतेचे पहिले पाच अध्याय ही माझी पाच मुखे आहेत. पुढचे दहा अध्याय हे माझे दहा हात आहेत. सोळावा अध्याय हे पोट आहे. सतरावा सतरा अठरावा अध्याय माझे दोन चरणकमळे आहेत. अशा रीतीने अठरा अध्यायाची गीता ही ईश्वराची वाडेमूर्त मूर्ती आहे. हे ज्ञानच मोठमोठ्या पातकांचा नाश करणारे आहे. जो सात्विक बुद्धीचा मनुष्य गीतेचा एक किंवा अर्धा अध्याय अथवा एक अध्याय हा पाव श्लोक दररोज म्हणेल तो सूक्ष्म प्रमाणे मुक्त होईल. श्री लक्ष्मीचे विचारले, देवा, सुशर्मा हा कोण होता, कोणत्या जातीचा होता आणि त्याला कशामुळे मुक्ती मिळाली? भगवान म्हणाले, प्रिये, सुषमा हा अत्यंत नीच होता. तो पाप्याचा मुकुटमणीच होता. म्हणा ना, त्याचा जन्म वेद पाठ न करणाऱ्या एका कुलकर्म करणाऱ्या एका ब्राह्मण कुळात झाला झाला होता. तो स्वतः देखील ज्ञान, जय होम किंवा अतिथी संस्कार यापैकी काहीच करीत नसे. तो विषय लपट असल्यामुळे सतत विषय सेवांतच गढून गेलेला असे. शेतात नांगर धरणे व पाने विकणे याच्यावर तो आपला उदरनिर्वाह चालवीत असे. तो मद पीत असे व मांसाहार करीत असे. अशा रीतीने वागण्यात त्याचे बरेच आयुष्य निघून गेले. एके दिवशी तो मूर्ख सुषमा पाने तोडण्यासाठी एका ऋषीच्या आश्रमाजवळ फिरत होता. त्यावेळी एक काळा नाग आला, त्याला वाच चावला आणि तो मरण पावला. त्यानंतर तो अनेक नरकात जाऊन तेथील यातना भोगून जन्म घेण्यासाठी पुन्हा पृथ्वीवर आला आणि बैलाच्या जन्माला गेला. पुढे काका पांगळ्याने आपल्या बसण्यासाठी तो विकत घेतला. बैलाने बैलाने मोठ्या कष्टाने त्याचे ओझे सात आठ वर्ष वाहिले. एके दिवशी त्या पांगळ्याने एका उंच जागी त्या बैलाला बराच वेळपर्यंत वेगाने फिरविले. त्यामुळे थकून जाऊन तो बैल जमिनीवर धाडकन कोसळला आणि मूर्छित झाला. त्यावेळी त्याला पाहण्यासाठी कुतूहलाने बरेच लोक एकत्र गोळा झाले. त्या गोळ्या घोळक्यामधील एका पुण्यात्माने त्या बैलाचे कल्याण करण्यासाठी त्याला आपले पुण्य दान केले. ते पाहून इतरही काही माणसांनी आपला आपण केलेले पुण्य आठवून त्याचे त्याला दान दिले. त्या गर्दीत एक वेश्या उभी होती. तिला आपण काही पुण्य केल्याचे आठवत नव्हते, तरीही लोकांचे पाहून तिनेही त्याला अज्ञा अज्ञात पुण्यदान केले. नंतर यमदूतांनी त्या मेलेल्या बैलातील जीवाला प्रथम यमपुरीत नेले, परंतु तो जीव वेश्येने दिलेल्या पुण्याचे पुण्यवान झाला होता, म्हणून त्याला नरकात न पाठवता पुन्हा भूतलोकावर पाठवले. तेथे तो एका कुलशील संपन्न ब्राह्मणाच्या पोटी जन्माला जन्मला. विशेष म्हणजे त्याला त्यावेळी आपल्या पूर्वजन्माचे स्मरण होते. मोठा झाल्यानंतर आपले कल्याण ज्या पुण्याईमुळे झाले ते पुण्य कोणते हे जाणून घेण्यासाठी तो पुनर्दान करणाऱ्या त्या वेश्येच्या घरी आला व तिला त्याने विचारले, बाई ग, तू मेलेल्या बैलासाठी कोणते पुण्य दान केले केले होतेस? वैश्या म्हणाली, तो पिंजऱ्यात बसलेला पोपट रोज काहीतरी म्हणत असतो. ते ऐकून माझे अंतःकरण पवित्र झाले. या श्रवणाने पुण्य मी त्याला दिले. नंतर त्या दोघांनीही त्या पोपटाला विचारले. त्यावेळी त्या पोपटालाही त्याचा पूर्वजन्म स्मरण होऊन तो आपल्या पूर्व इतिहास सांगू लागला. पोपट म्हणाला, पूर्वजन्मी मी एक विद्वान होतो, परंतु विद्वतेचा मला अतिशय गर्व होता. माझी आसंखी आणि द्वेष इतना इतका वाढ वाढला होता की मी गुणी विद्वानाचाही मस्कर करीत असे. नंतर यथाकान माझा मृत्यू झाला. त्यानंतर त्यानेच नीच योनीत माझे जन्म झाले. त्यानंतर त्याने नीच योनीत माझे जन्म झाले. होता होता मी त्या लोकी पोपट होतो होऊन जन्माला झालो. सद्गुरूची मी खूप निंदा केल्यामुळे मला हा जन्म त्याला आला. मी पापी असल्यामुळे लहानपणीच माझे माता पिता मरण पावले. एका उन्हाळ्यात मी तापलेल्या वाटेवर पडलो होतो. तेथून काही दयाळू ऋषींनी मला उचलून आश्रमात नेले व आश्रमात नेले व एका पिंजऱ्यात ठेवले. त्या आश्रमात अनेक महात्मे राहत होते. तेथे मला बोलायला शिकवा शिकवण्यात आले. काही ऋषिकुमार तेथे मोठ्या श्रद्धेने गीतेचा पहिला अध्याय म्हणत असे म्हणत होते. ते ऐकून मीही तेचवर वारंवार म्हणू लागलो. मध्यंतरी एका पारध्याने मला तेथून चोरून आणले. नंतर त्या बाईंनी मला विकत घेतले. पूर्वी मी हा पहिला अध्याय म्हणत होतो, त्यामुळे माझे पाप नाहीसे झाले. नंतर तोच अध्याय ऐकून ऐकून त्या बाईने अंतःकरण शुद्ध झाले आणि या गीताश्रवणाने पुण्य तिने बैलाला दिलेला दिलेले तो बैल झालेल्या पापी सूक्ष्मचाही पाप नाहीसे झाले. अशा रीतीने नंतर ती वेश्या, पोपट व ब्राह्मण आपापसात गीतेचा पहिला अध्याय महात्म्यासंबंधी बोलत व त्याची स्मृती करीत आपापल्या घरी गीतेचा अभ्यास करू लागले. होता होता भगवंत कृपेने त्यांना ज्ञान प्राप्त झाले. म्हणून जो कोणी गीतेचा पहिला अध्याय म्हणतो म्हणतो ऐकतो व त्याचा अभ्यास करतो त्याला हा भवसागर पार करणे मुळीच कठीण जात नाही. पहिला अध्याय समाप्त.